हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहत. तर चला, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा जो व्हिडिओ होता तो नव्या माळे दिवशीचा व्हिडिओ होता आणि त्या दिवशी पिंक कलर होता. तर सकाळी सकाळी मी त्या पिंकवाली साडी घातली आणि देवीला माळ वगैरे घालून घेतली आणि मग टेबलवर रांगोळी जी काढलेली होती ते सगळी पुसून वगैरे घेतली. कारण किती बी नाही म्हणलं ना तर रांगोळीने ना एवढं म्हणजे सगळं खराब होतं ना, खूप खराब होतं. किती बी पुसलं ना, काही बी केलं तरी थोडे का होईना पांढरे डागं वगैरे कशाचे ते राहूनच जातात. आणि मी खूप प्रयत्न करते की जास्त रांगोळी नको काढायला, पण रांगोळीशिवाय शोभा पण नाही येत देवापाशी. रांगोळी देवापाशी झा दारात म्हणा तुळशीपाशी रांगोळीशिवाय शोभा नाही, कारण त्याच्याशिवाय आपली देवपूजा वगैरे सगळं अपूर्णच आहे. सकाळची सुरुवातच अपूर्ण अपूर्ण आहे. त्यामुळे मग रांगोळी काढावीच लागते रोजच्या रोज, भले ते म्हणजे खराब का होईना, रोजच्या रोज पुसून तरी घ्यावंच लागतं. तर इथे बघा, ह्या समोरच्या भिंतीवर पाऊस, ह्या वर्षी एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे ना, तर आमच्या बांध बांधकामाला मला वाटते की चार वर्ष झालं असेल फक्त. तर चार वर्षामध्ये बघा भिंतीची काय अवस्था झाली आहे. तरी बाहेरचे जे रूम आहे त्याच्यावर नवीन पत्रे टाकायचे राहिले, जुनेच पत्रे आम्ही टाकले होते. नंतर कधीतरी उकलू नंतर अजून म्हणून ठेवून दिलं तसंच. पण आता यावेळेस आम्हाला पश्चाताप झाला की तेव्हाच नवीन पत्रे टाकले असते तर बरं झालं असतं वाटायला लागलं. कारण पलीकडून प्लास्टर नाही आहे केलेलं आम्ही, पुढे चालून अजून उकलायचं वगैरे आहे त्यासाठी. तर बघा किती वल वल सगळी म्हणजे व्हायला लागले. पण आता काही इलाज नाही, आता एवढं वर्ष आता भागवायचं कसं तरी, जसं असेल तसं. काय माहीत आता पुढच्या वर्षी किती पाऊस काळ आहे, अजून आहे किती आहे किती नाही कोणालाच माहीत नाही आहे. पण ह्या वर्षी तर खूप पाऊस आहे, त्यामुळे तसली अवस्था व्हायला लागली आमच्या भिंतीची. तर इथे बघा, जसं मी म्हणजे व्हिडिओ चॅनल व्हिडिओ सुरुवात झाली माझी नऊ म्हणजे नवरत्नामध्ये, तसं तुम्हाला प्रत्येक वेळेस मी चहा करायलेली आणि चहा नेऊन द्यायलेली, चहा करायलेली आणि चहा नेऊन द्यायलेली व्हिडिओमध्ये दिसतं, म्हणजे दिसतंच प्रत्येक व्हिडिओमध्ये.
एवढा
लय नाही की अर्धाच कप आहे की. इथं चांगलं
होत नाही त्या पाहिजे
ते ना ह्याच रंजनताई चहाच्या राहिल्या होत्या. आणि अजून एक आहे माधुरी, ती आता कधी येते काय माहिती, ती खूप उशिरा येईल चहा प्यायला, कारण तिच्या मागं पण शाळेतलं काम असतं, त्यामुळे ती कधी येईल काय येईल काही सांगता येत नाही. आणि त्या जे बसल्या होत्या पलीकडल्या साईडला, तर त्यांना ना असे साडी आणली होती, तर त्या ब्लाऊज पीस काढण्यासाठी माझ्याकडे आणली होती साडी ही. मला तर खूप आवडली साडी. कसं असतं, आपल्याकडे सतराशे साठ जरी साडी असल्या ना तरी दुसऱ्याची साडी आपल्याला आवडते. माझी ना एक खोड आहे, जी पण गिरायकाची आवडती साडी येईल ना तर ती मी अंगावर टाकून बघते.
तर माझ्याकडे कोणत्या पण गिरायकाची साडी येऊ आणि ती साडी जर मला आवडली ना तर मी म्हणजे अंगावर टाकून बघितल्याशिवाय मी राहतच नाही. दुकानात पण समजा कुठं साडी घ्यायचं म्हणलं ना तर मला अगोदर वन साईड टाकून घेते मी अंगावर आणि नंतरच साडी सिलेक्ट करते.
सुखकर्ता दुखहर्ता वार्ता विघ्नाचे तुम्ही पूर्वे प्रेम कृपा जयांची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठे जळके माळा मुक्ता फळाची जय देव जय रत्न खचित औरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडिता मुकुटा शोभतो बरा रुंझुनती नुपूर चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
माझी पहिल्यापासूनची सवयच आहे ती साडी घेण्याची. तर असं माझी आरती चालू आहे आता. इथं आरती वगैरे करून घ्यायची आहे, कारण आरती राहून गेली होती माझ्याकडून, त्यामुळे आता करते आरती मी. किती जरी पटापट कामं उरकलं ना तरी काहीतरी राहूनच जातं. तशीच माझी आरती पण राहिली होती. इथं नऊ साडेनऊ वाजल्या होत्या. नंतर आरती करून घेतली आणि नंतर उखाणे. तर आता माझी आरती वगैरे झाली सगळी. आज नववी माळ आहे. आज पानाचा विडा ठेवला. पानाच्या विड्याचा देवीला मान असतो म्हणजे जास्त. मला काकू म्हणल्या पानाचा विडा खात जा खात जा म्हणून, पण मी काय खाल्लाच नाही. म्हणलं आज देवीला देऊ आणि मग खाऊ मी. आणि सगळ्या बायका चहा पिऊन गेल्या होत्या, फक्त दोघी तिघी राहिल्या होत्या. त्यातली एक जण येऊन गेली चहा पिऊन, पण त्यांना उखाणा घ्यायला लावायचं तर घाई गडबडच होती लागेल तेवढी, दुसऱ्या कितीतरी चहा प्यायला आलते, त्यामुळे काही झालंच नाही. जाऊ दे आता मी घेते आणि नंतर काकूला घ्यायला लावते. तर आता मी उखाणा घेते. आज नऊ माळ झाले तर एक दिवस पण उखाणा घेतला नाही. उखाण्याची तेवढी काय आठवणच राहत नाही, तर आज घेते. आज ताले ओढून घेते. त्याच्या वेळी दिवा लावते देवाला, संध्याकाळच्या वेळी दिवा लावते देवाला. अशोक पाटलांचं नाव घेऊन वंदन करते आई तुळजाभवानीला. बघा नवरत्न होऊन गेलं पण उखाणा घ्यायचं काय लक्षात नाही आलं. आज फर्स्ट टाईम मी उखाणा घेतलाय. असं पण मी कुठं बाहेर गेले ना तर कधीच उखाणा वगैरे काही घेत नाही, कारण मला येत नाही मला येत नाही करत असते मी. पण हा जो उखाणा होता तो मी माझ्या मनानेच तयार केलेला होता, कारण ह्या वर्षी माहीत नाही माझी इच्छा झाली होती की उखाणा घ्यायचा म्हणजे घ्यायचा. तसं तर माझी इच्छा होती की असं पाच दहा बायका घरी बोलवाव्या एकत्र, मग त्यांना सगळ्यांना उखाणे घ्यायला लावावं. तर हसी मजाक जरा उखाणे वगैरे छान वाटतं सगळ्या बायका एकत्र आल्याच्या नंतर. पण आमच्या घरी असा मेळ कधी होतच नाही. लक्ष्मीच्या टाईमला पण होत नाही आणि इरी टाईमला पण कधी होत नाही. खूप प्रयत्न करते पण एकखट्ट्या बायका काही कोणी येतच नाही तर त्यामुळे मग माझी इच्छा वर्षाला पण ती राहून जाते. विचार करते लक्ष्मीच्या टाईमला तर करू, अगर असं आधीमध्ये तर केव्हा करू, पण नाही जमत तेवढं करणं. तर असं जाऊ द्या आता, कधीतरी जेव्हा एकत्र बायका येतील तेव्हा कधीतरी होईल मजाक, तसं हसी मजाक. हेच मग स्वयंपाक चालू आहे. डोसे बनवायचे होते, डोशासाठी पॅटर्न बनवून ठेवलं होतं मी. एकीकडे शाबू केला, एकीकडे डोसे बनवायला चालू आहे. आणि चटणी तर अगोदरच करून ठेवली होती मी, कारण आज भगरीचं पीठ जे आहे तर ते संपलं होतं आणि शेवटचा उपवास होता, म्हटलं त्यासाठी कशाला विकत आणायचं पीठ, त्यामुळे पीठ नव्हतं आणलं. आपला जो शाबू आणि भगर दोन्हीचे डोसे बनवले होते, कारण नुसत्या शाबूवर पण काकूचं पोट भरलं नसतं. आज शेवटचा उपवास होता, मग काकूने पण उपवास धरला होता, त्यामुळे मग डोसे बनवले. आणि इथं जी चटणी बनवली होती तर त्याचीच मी आता इथं फोडणी टाकते. म्हणजे तडका मारला तरी चालतं, पण म्हटलं प्लेटात चटणी काढली होती, मग प्लेटात कसा तडका मारणार, त्यामुळे मी डायरेक्ट पातेल्यामध्येच चटणी जी आहे ती टाकून घेतली. आणि आता फायनली माझं पटापट पटापट उरकलं ना आता दहा मिनटात होऊन जातं, नाहीतर मग उगतं आता कधी व्हायचं काय व्हायचं एक एक करूच तो टायमिंग निघून जातो. त्यामुळे आता इथं माझं सगळं झालं आहे आणि आता ताट वाढायला चालू आहे आता काकूला. तर आता तुम्ही म्हणत असाल की काकूला बाहेर का म्हणून ताट ठेवलं जेवायला, पण काकूची रोजची फिक्स जागा आहे. रोज सकाळी दुपारी काकू बाहेरच जेवतात, संध्याकाळी फक्त किचनमध्ये येतात. कारण आता किचनमध्ये फरशा केल्यापासून ना पाय घसरायची काकूला खूप भीती वाटते, त्यामुळे काकूमध्ये काही येत नाहीत, फक्त संध्याकाळीच तेवढं एक टाईम जेवायला येतात, बाकी त्यांचं जेवण बाहेरच असतं. आता काकूला वाढले आणि माझं पण फराळीचं ताट तयार झालं आहे. तर आता मी फराळ केल्याच्या नंतर भेटू आपण, कारण काकूचा उखाणा राहिला आहे. आणि इथे बघा मनू आला होता, तर आम्हाला आमच्या मनूची खूप आठवण यायला लागली.
ए दारपुडी कर गई.
हा. खडी साखराचे खडे,
देवीच आहे.
ए थांब ग.
इकडे
हा.
खडी साखराचे खडे देवी पुढे. पांडुरंग पाट येडाबाई, पांडुरंग पाटलाचं नाव घ्यावं लागते. पांडुरंग पाटलाचं नाव घेते घाटापुढे.
हा, झालं.
काय अडकळ अडकळ आहे की काकू?
हो मग.
बोला म्हणजे अडकळती अडकळ.
आता येडायचं
दुसरं घे की मग एखादं.
आणि काय घेऊ आता?
दुसरं एखादं चांगलं.
दुसरं या का तुम्हाला खूप नाव येते ती.
मला लय येते ती, पण इतकं लांब कसं घेऊ त्याच्यात?
काय नसतं.
काय असतं त्याला? हा चलतं मोठं बी घेतलं तरी.
पानाचा विडा खायला लागतो छान, पंढरपूरचं पान खायला लागतं छान.
अगं बाय,
हसू येतंय बाई. तुळशीच्या बागात तिथं होती सीता, सीताच्या काकाला कळशी, कळशीत होतं दूध, दुधाच केलं दही, दह्याचं केलं लोणी.
अगं बाई लईच
आणि मी इतकी जीवाची शानी, तर येडाबाई पुढं पांडुरंग पाटलाचं नाव घेते, त्यांच्या रागाचं केलं पाणी.
वा, टाळ्या टाळ्या.
छान आहे छान आहे छान आहे.
गाळ आणि मांडव्याला पडला दुष्काळ, म्हणून येडाबाईनं आणि पांडुरंग पाटलानं केली मला सोन्याची माळ.
पान खायचं का? या
माधवी.
माधवीला बोलून नाव.
तर इथं माझा आणि काकूचा उखाणा राहून गेला होता, त्यामुळे मग मा काकूचा उखाणा चालू होता. तेवढ्यात सुरेखाताई आल्या, त्यांना पण पान खायला बोलवलं, मग त्यांनी पण पान वगैरे खाल्ला. आणि वैष्णवदेवीला गेल्या होत्या तर त्याच फोटो दाखवत होत्या. तर मी म्हणले की नवरत्नामध्ये का नाही फोटो स्टेटसला टाकले, टाकायचे, पण त्यांनी नाही टाकले, त्यामुळे त्यांना सांगत होते मी. आणि देवीच्या ह्यावर्षी माझ्याकडून काहीच घडलं नाही, त्यामुळे म्हणलं चला देवीला आजच्या दिवशी कमीत कमी पानाचा इडा तरी ठेवू म्हणून पानाचा इडा अगोदर सकाळीच ठेवला होता मी. आणि नंतर इथं कडकणी बांधायची राहिली होती, सातव्या दिवशी तर बांधले असते ना तर कडकणी तसेच राह राहिले असते उघडे. कॅरीबॅगमध्ये आता कोण म्हणतं कॅरीबॅगमध्ये घातल्यानंतर देवीनं कसं खायचं, उघडं ठेवलं तर मच्छर वगैरे अशा आहे ते बसतात. मग आता करायचं तर काय करायचं म्हणलं जाऊ द्या.
असंच बांधू आजच्या दिवस, नंतर उद्याचं उद्या बघता येईल, त्यामुळे मग मी तसंच बांधले होते. आणि इथं ना जे पंचपाळं वगैरे बनवलेलं होतं तर त्यातच हळदी कुंकू वगैरे म्हणजे करंडा बनवला होता, त्याच्यात हळदी कुंकू वगैरे भरलं. आणि आजचा असा ब्लॉग होता, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. बाय.